मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनामधील मुख्य सूत्रधार सर्व आरोपींचा पाठीरा धनंजय मुंडे हेच असल्यामुळे त्यांना या खून खड्ड्यामध्ये प्रमुख आरोपी करा या मागणीसाठी बार्शी तहसील कार्यालयासमोर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळण्यात आली आहे सदरचं आंदोलन ह्या चार मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास केले यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष आनंद काशीद यांनी माध्यमांशी संवाद साधलाय नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया मसाजोचे सरपंच संतोष संतोषांना देशमुख यांचा निर्गुणपणे जो खून झालेला आहे त्या खुनाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची ही भावना होती की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत या खून खटल्याचा तपास योग्य दिशेने होणार नाही ही मागणी सातत्याने समाज करत असताना सरकारनं कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेतलं नाही जोपर्यंत चार्जशीट को दाखल कोर्टामध्ये झाला नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय आणि राजीनामा घेत असताना सुद्धा या हरामखोर धनंजय मुंडेने त्या ठिकाणी ट्वीट करून सांगितलं एक्सपोस्ट पोस्ट केलेली त्यांनी की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी राजीनामा देतोय अरे या भाड्यांना नुसतेच छेपण हल्ला पाहिजे ह्यांच्या है। तोंडावर प्रत्यक्षात मुटलो पाहिजे अशा प्रकारच्या नीच मानसिक वृत्तीची ही सगळी राजकीय मंडळ आहे आणि ह्यांना वर्धास्त या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना पाठीशी घातलेला आहे काल ज्यावेळेस चार्जशीट मध्ये असणारे फोटो जे चार्जशीटला ज्या पद्धतीनं संतोषांना देशमुख यांचा खून झालेला आहे त्याचे फोटो जेव्हा महाराष्ट्रभर व्हायरल झाले मग त्यांना खूप थोडीशी लाज वाटली आणि काल आणि आज त्यांनी राजनामा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि राजनामा देत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मला तब्येत बरी नाही म्हणून राजनामा दिलेला आहे मसा जो करांचं जेवढं दुःख आहे मसा जो जेवढा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्या सगळ्यात्रा समाजाने दुःखामध्ये संपूर्ण बार्शी तालुक्यातील समाज बांधव आहेत कारण ज्याप्रमाणे संतोषांना देशमुख हे मसा बुकचे सरपंच होते त्याचप्रमाणे त्या ठिकाणी संतोषांना देशमुख हे बार्शी तालुक्याचे सुपुत्र होते म्हणून त्यांच्या दुःखामध्ये बार्शी तालुक्यातील प्रत्येक समाज बांधव आहे आज आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही संतोषांना देशमुखांचा खून खटला हा ट्रॅक कोर्टामध्ये घ्या त्याचबरोबर म्हणून जर ते थे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतला तर लवकरात लवकर या घटनेचा निकाल लागेल आणि जे सर्व राज राज्यातल्या राजकीय मंडळी गुंड त्या ठिकाणी सांभाळलेल्या आहेत त्या गुंडांना जबर बसेल आणि त्यांना कायद्याचा धाक बसल म्हणून हा खून खाटला त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेणं गरजेचं आहे ते सर्व जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की या सरकारचा हाच प्रयत्न आहे की जाती जातीमध्ये लागली पाहिजे अरे आमची अशी मागणी आहे ज्या पद्धतीने आम्ही संतोष देशमुखांना न्याय मागतोय त्याचप्रमाणे महादेव मुंडेला आम्ही न्याय मागतोय महादेव मुंडे आरोपी त्या ठिकाणी लवकरात लवकर गजाळ झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे अशा या नालायक सरकारचा आणि या नालायक धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी चप्पल मारून निषेध करतोय जोरे मारून निषेध करतोय धन्यवाद मला सर तुम्ही थांबा तुम्ही थांबा तुम्ही थांबा तुम्ही थांबा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेचा धनंजय मुंडेचा धनंजय